नमस्कार श्रोते हो, या व्हिडिओमध्ये आपण आज ऐकणार आहोत Vishwas Nangre Patil यांच्या मनमेंहैविश्वास या प्रेरणादायी पुस्तकातील शेवटचा पाठ, अखेरची पायरी. संघर्ष, आत्मविश्वास आणि यश याचा मंत्र देणारा हा भाग तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवू शकतो. नक्की ऐका आणि प्रेरणा मिळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. दिल्लीत असतानाच इकडे एम पी एस सीच्या मुख्य परीक्षेचा निकाल लागला होता. मुलाखतीसाठी पात्र ठरलो होतो. विक्रीकर निरीक्षक पदासाठीही मुख्य परीक्षा उत्तीर्ण झालो होतो. एका पाठोपाठ एक असे यशाचे सुखद धक्के बसत होते. कोणत्याही स्पर्धा परीक्षेत जितक्या पदांसाठी उमेदवार निवडायचे असतात त्यांच्या साधारणपणे तीन पट उमेदवार मुलाखतीला बोलावले जातात. माझी आता एकाच वेळी तीन पदांच्या वेगवेगळ्या मुलाखतींसाठी निवड झाली होती. तीनपैकी एका तरी पदावर निवड होणार हे सर्वसाधारण शक्यतेचं सूत्र होतं. त्यात यू पी एस सीचा जॅकपॉट लागणार की एम पी एस सीची छोटी मोठी पोटापाण्याची सोय होणार, लॉटरी लागणार हे मात्र गुलदस्त्यात होतं. विक्रीकर निरीक्षक व उपजिल्हाधिकारी पदासाठीच्या एम पी एस सीच्या दोन्ही मुलाखतीनंतर एकानंतर एक आल्या होत्या. आता वाघाची शिकार करून आलो होतो. या मुलाखती शेळ्या, मेंढ्या व ससे पकडण्यासारख्या वाटत होत्या. एस टी आयच्या मुलाखतीसाठी गेलो. योगायोगानं त्यावेळचे चेअरमन श्री शिंदे यांचं पॅनल होतं. एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या एम पी एस सीच्या मुलाखतीत त्यांनीच माझी विकेट काढली होती. कदाचित ती इष्टापत्ती होती म्हणून मी यू पी एस सीच्या अंतिम पायरीपर्यंत पोहोचलो होतो. मी कोणताही तणाव न घेता पूर्ण आत्मविश्वासानं मुलाखतीला सामोरा गेलो. मला एकानंतर एक असे सेल्स टॅक्स व व्हॅटवरचे अवघड प्रश्न विचारले. मी सर्व प्रश्नांची मला येत असले येत नाही, मला माहीत नाही किंवा I am sorry sir अशी उत्तरं दिली. माझा या विषयावरचा अभ्यास कमी होता व मला तयारी करायलाही अवधी मिळाला नाही. त्यामुळे सेल्स टॅक्सवर माझा नन्नाचा पाढा सुरू होता. नंतर त्यांनी वैतागून माझ्या पदवीचा विषय म्हणजे इतिहासावर प्रश्न विचारला. तुम्हाला वाटतं का की नव्या पिढीनं इतिहासाचा अभ्यास केला पाहिजे? मी ठामपणे हो म्हणून उत्तर दिलं आणि मुद्देसूद कारणं स्पष्ट केली. तारीख ने कुछ ऐसे मंजर भी दिखाए हैं, लम्हों ने खता की थी की सदियों ने सजा पाई है, या शेरनं सुरुवात केली. समाजातील स्थित्यंतरं समजून घेऊन वर्तमानाला भविष्याकडे नेण्याची दिशा व दूरदृष्टी इतिहासाचा अभ्यास देत असतो. आपली संस्कृती, परंपरांची ओळख इतिहासामधूनच मिळते व त्या परंपरातून आपल्याला प्रेरणा मिळते. आपलं नैतिक अधिष्ठान व मूल्यांची बैठक इतिहासाच्या अभ्यासानंच घट्ट होते. चांगला नागरिक होण्यासाठी इतिहासाचं ज्ञान असणं आवश्यक आहे.
इतिहासाचा अभ्यास हा फक्त राजेराजवाड्यांचा नाही, तर त्यात समाजाचं अर्थकारण, राजकारण, सांस्कृतिक व सामाजिक जडणघडण यांचा अभ्यास चौफेर अंगांनी अपेक्षित असतो. कामगार चळवळी, शेतकरी, कष्टकरी, साहित्यिक, कलाक्षेत्राचा अभ्यास ही इतिहासाची अविभाज्य अंग आहेत. इतिहासाचा सब लॅटन किंवा तळागाळातल्या घटकांचा अभ्यास त्यांच्या उत्थापनासाठी व कल्याणासाठी कसा महत्त्वाचा आहे हे व्यवस्थितपणे समजावून सांगितलं. त्यांना माझ्या या उत्तरानं हैराण केलं होतं. ज्याला विक्री करावर एकही उत्तर देता आलं नाही त्यानं इतिहासाचं परीक्षण चांगल्या पद्धतीनं केलं होतं. न राहून अध्यक्षांनी मला विचारलंच, तुम्ही सेल्स टॅक्स अधिकारी होण्यापेक्षा इतिहासाचे प्राध्यापक झालात तर समाजाचा अधिक फायदा होईल. तुम्ही कशाला या वर्ग तीनच्या पदाच्या मुलाखतीसाठी आला आहात? मी नम्र व खरं उत्तर दिलं, मी इतिहासात पदवी घेतली आहे. इतिहासात पदव्युत्तर शिक्षण घेत आहे. यू पी एस सीला इतिहास हाच ऐच्छिक विषय आहे. आत्तापर्यंत इतिहासाचा अभ्यास केला म्हणून इतिहासावरच्या प्रश्नाला योग्य न्याय देऊ शकलो. खरं तर परीक्षा ज्या पदासाठी होतात, मग ते महसूल, पोलीस, विक्रीकर की उत्पादन शुल्क असो, त्या पदाच्या कामाचा आणि परीक्षेच्या अभ्यासक्रमाचा काही एक संबंध नसतो. निवड झाल्यावर उमेदवारांना त्या त्या विषयाचं व खात्याचं प्रशिक्षण देण्यात येतं. जर आतापर्यंत तुम्ही मला केलेल्या अभ्यासामुळे इतिहासात पारंगत आहेत असं म्हणत असाल तर उद्या विक्रीकर क्षेत्रात तुम्ही मला निवडलं तर तिथेही व्यावसायिक प्रावीण्य मिळवून पारंगत होईल. आणि यू पी एस सीची अंतिम मुलाखत दिली आहे, अजून निवड झालेली नाही. जर त्यात अपयशी झालो तर थेट गावाकडे जाऊन बैल घेऊन आवताकडे जावं लागेल. विक्रीकर निरीक्षक झालो तर निदान उदरनिर्वाहासाठी रोजगार तरी मिळेल. माहीत नाही त्यांनी यानंतर मला काही विचारलं नाही, सरळ जायला सांगितलं. मात्र मुलाखतीत साठपैकी पंचावन्न मार्क दिले. महाराष्ट्रात मी विक्रीकर निरीक्षक पदांच्या गुणवत्ता यादीत दुसरा होतो. उपजिल्हाधिकारी पदासाठीची राज्यसेवेची मुलाखतही काही अशीच झाली. पहिल्या मुलाखतीच्या वेळी कमालीचं टेन्शन होतं. मनात धाकधूक होती, अनुभव नव्हता, पुरेसं प्रौढत्व आलं नव्हतं, एवढंच काय दाढीही पूर्ण आली नव्हती. यावेळी मात्र पुलाखालून खूप पाणी वाहून गेलं होतं. तीन मुलाखतींचा अनुभव होता. पॅनलची भीती लेफ्टनंट जनरल सुरेंद्रनाथांनी काढून टाकली होती. तिसरी मुलाखत असल्यानं एम पी एस सीचं पॅनल कमी अधिक परिचयाचं झालं होतं. चेहरे ओळखीचे होते. कॅसेट रिवाइंड करून वाचण्याचा अनुभव घ्यायचा होता. या मुलाखतीत मात्र आत्मविश्वासानं प्रश्नांना सामोरा गेलो.
मूलभूत हक्क व राज्याची मार्गदर्शक तत्त्व यावर मस्त बॅटिंग केली. दोन्हीतला फरक आणि दोन्हींचं महत्त्व तुलनात्मक पद्धतीनं मांडलं. घटनेचा सरनामा पाठच होता, तोही म्हणून दाखवला. केशवानंद भारती जजमेंटच्या आधारे घटनेच्या मूलभूत स्वरूपावर टीकात्मक टिप्पणी केली. एकूण भारतीय राज्यव्यवस्थेवर जास्त वेळ चर्चा केली. घटना दुरुस्तीनं महिलांसाठी दिलेलं तीस टक्के राखीव जागांचं धोरण योग्य आहे का या प्रश्नावरही सद्यस्थितीतील सरपंचपदी संकल्पना मांडली व तरीही महिला सबलीकरण व सक्षमीकरणाच्या दृष्टीनं हे महत्त्वाकांक्षी पाऊल असल्याचं कारणमीमांसा करून सांगितलं. ज्युडिशियल रिव्ह्यू व ज्युडिशियल ॲक्टिव्हिझमवर प्रश्न विचारला. ज्युडिशियल रिव्ह्यूचा अधिकार, न्यायसंस्थेचे कार्यकारी व कायदेमंडळापासून विभाजन व न्यायसंस्थेचा स्वायत्त दर्जा या अनुषंगानं या प्रश्नावर टिप्पणी केली. घटनेची मूलभूत रचना सुरक्षित ठेवण्याच्या दृष्टीनं हा अधिकार कसा महत्त्वाचा आहे हेही पटवून सांगितलं. कलम बत्तीस व कलम दोनशे सव्वीसमधील पाचही रिटचे अधिकार पाठ होते. त्यांचे रिव्ह्यूच्या संबंधानं टीकात्मक विश्लेषण केलं. ज्युडिशियल ॲक्टिव्हिझमनं कार्यकारी मंडळाच्या कार्यक्षेत्रात अतिक्रमण केलं असलं तरी अनेक लोकोपयोगी व जनकल्याणार्थ उद्देशानं न्यायव्यवस्था ही पावलं टाकत असल्याबद्दल मत मांडलं. एकूण मानव्यशास्त्रावरील प्रश्नावर आता हातखंडा बसला होता. लक्ष्मी तोट्यांची लगड लावल्यावर होणाऱ्या दणकट आवाजांनी मुलाखतीत बार लावले होते. मार्कही तसेच बहारदार मिळाले आणि उपजिल्हाधिकारी म्हणून निवडही झाली. सलग दुसरा षटकार मारला होता. पण या सगळ्या जाहिरात जहागिरीतल्या लढाया होत्या. यू पी एस सी खरी कसोटी होती. आशिया खंडात सर्वात कठीण व विस्तृत अशा परीक्षेच्या निवड प्रक्रियेच्या अंतिम यादीत स्थान मिळतं का हे प्रतिष्ठेचं होतं. आतापर्यंत केलेल्या अभ्यासाचं, कष्टाचं ते अंतिम फळ होतं. नाव विश्वासराव आणि दिल्लीच्या तख्ताची लढाई. आपलं पानिपत होतंय का याची खंत सारखी लागलेली होती. त्यावेळी वेबसाईटवर रिझल्ट प्रकाशित होत नव्हता. यू पी एस सीच्या नोटीस बोर्डवर प्रकाशित व्हायचा व त्यानंतर शासनाच्या माहिती व प्रसारण कार्यालयात त्याची प्रत फॅक्सनं यायची. मी त्यावेळी चर्चगेटच्या बी रोडवरील हॉस्टेलवर पॅरासाईट म्हणून राहायला गेलो होतो. पूर्वपरीक्षा आठवड्यावर येऊन ठेपली होती. तयारीचा शेवटचा हात मारत होतो. निकालाची उत्सुकता व साशंकता शिगेला पोहोचली होती. विकासला एस I S सीला रेग्युलर प्रवेश मिळाला होता. पंधरा जून एकोणीसशे सत्त्याण्णव. माझ्या रूमची बेल वाजली. विकास घामाघूम होऊन पळत आला होता. त्याला अशा अवस्थेत पाहताच मला धस्स झालं. गावाकडून काही बरी वाईट बातमी तर नाही ना आली?
पण मला पाहताच त्यानं घट्ट मिठी मारली व म्हणाला, भाऊ, तुझा रँक वरती आला, तू I P S झालास. माझा क्षणभर विश्वास बसला नाही. गेली चार वर्ष मर मर राबल्याचं फळ मिळाल्याचा तो अत्युच्च आनंदाचा क्षण होता. गेली चार वर्ष चातकासारखी या क्षणाची वाट पाहिली होती. युद्ध मैदान मारलं होतं, बापाचं स्वप्न पूर्ण केलं होतं. मला कधी एकदा तात्यांच्या पायाला स्पर्श करून ही बातमी त्यांना सांगतो असं झालं होतं. त्यांच्या म्हातारपणाकडं हळूहळू झुकणाऱ्या किलकिलणाऱ्या डोळ्यात या बातमीनं जगाचं मोठं बळ येणार होतं. मी डोळे मिटले, देवाचे आभार मानले, तात्यांना फोन केला व माझी I P एसमध्ये निवड झाल्याचं सांगितलं. त्यांना अगोदरच विकासनं कळवलं होतं. त्यांच्या अश्रूंनी बांध फोडला होता. ते भावड्या, माझ्या वाघा एवढेच उद्गार काढत होते. आमच्या आयुष्याचं सार्थक झालं रे बाबा, असं आई फोनच्या मागून गहीवरून बोलत होती. देवाचे आभार मानण्यासाठी ओळीनं सगळ्या मंदिरांमध्ये गेलो. सगळ्या नातेवाईकांनी आत्याच्या घरी गर्दी केली होती. माझं भरभरून कौतुक केलं होतं. ज्यांनी एक दिवस सेटल व्हायचं बघ म्हणून मला हिणवलं होतं, ते विजू अक्काचे पतीही जवळ आले आणि अभिमानानं म्हणाले, भावड्या, कमाल केलीस. आनंद पवारांनीही गावाकडे बातमी समजली होती. आता त्यांना I P S म्हणजे काय याचा उलगडा झाला नव्हता. त्यांना पोलीस अधिकारी झालाय असं समजल्यानं त्यांनी गावातलं पोलीस स्टेशन गाठलं व तिथल्या हवालदाराला विचारलं, अहो, आमचा भावड्या I P S झाला, ही I P S काय भानगड आहे? त्यांनाही जिल्ह्याचा पोलीस प्रमुख म्हणजे सुपरिटेंडंट ऑफ पोलीस हा I P S असतो एवढंच माहीत होतं. त्यांनीही बिनधास्त I P S म्हणजे इंडियन पोलीस सुपरिटेंडंट असं ठोकून दिलं. मी I P S झालो होतो, पण त्यातला यस हा सुपरिटेंडंट नसून सर्व्हिससाठी आहे. सेवा हे व्रत समोर ठेवून अविरतपणे या मातीची, या देशाची सेवा करण्याची एवढ्या कमी वयात एवढ्या मोठ्या जबाबदारीची संधी मिळाली होती. खरं तर हा अर्धविराम होता. विशीमधून साठीपर्यंत एक मिशन समोर उभं ठाकलं होतं. युद्धाच्या मैदानावर उतरायची संधी मिळाली होती. गेली अठरा वर्ष या युद्ध मैदानात लढतो आहे, भिडतो आहे, संघर्ष करतो आहे. पाठी वळून बघ बघताना काही वेळा समाधान वाटतं, काही वेळेला खिन्नता येते. यशापयशाचे प्रसंग आठवतात, आशा निराशेच्या गर्ता आठवतात, तर काही वेळेला अडचणींचा सामना करत मिळवलेलं दैदिप्यमान यश आठवतं. ही प्रसंगाची उतरंड नैतिक आणि सैद्धांतिक हेलकाव्यांनी काही वेळा डळमळीतही होते. अनेक वेळा सिस्टीमशी मतभेद झाले, वाद झाले, पण प्रत्येक दिवस हा नवा अनुभव देणारा होता. प्रत्येक प्रसंगागणिक, अनुभवागणिक माझ्या आतमध्ये भावनिक स्थित्यंतरं झाली. सव्वीस अकराच्या रात्री मार्गदर्शन करणारे, पाठिंबा देणारे वरिष्ठ अधिकारी आणि जीवाची बाजी लावणारे सोबती गमावले.
गलबला होतो, वेदना होतात जेव्हा जेव्हा त्यांच्या स्मृती अंतर्मनात जागृत होतात, पण असीम दुर्दम्य प्रेरणाही मिळते त्यांच्या सर्वोच्च त्यागातून, बलिदानातून. सव्वीस अकराच्या त्या काळरात्रीनं माझ्या आयुष्याबद्दलच्या संकल्पना बदलल्या. त्यापूर्वीचा मी आणि आत्ताचा मी यामध्ये जमीन आसमानाचं अंतर आहे. खरं तर बदल हाच प्रकृतीचा नियम आहे. या प्रसंगावेळी माझ्या स्वत्वाची खरी कसोटी लागली. सीतेला पावित्र्याच्या परीक्षणासाठी ज्या अग्निदिव्यातून जावं लागलं, तसा घटनेनंतर क्षणक्षण धगधगीतून, आगीतून जाण्याचा योग मलाही आला. त्रास झाला, मनस्ताप झाला, पण शेवटी सत्य हेच खणखणीतपणे बाहेर येतं. त्याला कधीकधी उशीर होतो. ते बाहेर येईपर्यंत तगमग वाढते. द्विधा मनस्थिती, आशा निराशेमधील द्वंद्व आतून बाहेर हेलकावून टाकतं. हो, त्या रात्रीच्या पोलिसांच्या प्रत्येक प्रति प्रतिक्रियेची राम प्रधान समितीनं सूत्रबद्ध पद्धतीनं रीतसर चौकशी केली. लांबलचक प्रक्रिया चालली. जबाब जबाब घेण्यात आले. कागदपत्रांचे सगळे पुरावे तपासण्यात आले. C C T V footage, telephone रेकॉर्डपर्यंत प्रत्येक गोष्टीचा तपशीलवार अभ्यास करण्यात आला. श्री बालचंद्रन हे रॉचा अनुभव असलेले कसलेले सेवानिवृत्त I P S अधिकारीही समितीचे सदस्य होते. सेवानिवृत्त केंद्रीय गृहसचिव राम प्रधान व बालचंद्रन साहेबांनी प्रत्येक घटनास्थळाला भेट दिली. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मुलाखती घेतल्या व विस्तृत व्यावसायिक शिफारशींची वस्तुनिष्ठ प्रधान आयोग अहवाल महाराष्ट्र शासनाला सादर केला.